मुंबईतील वांद्रे वरळी सी लिंकवर सोमवारपासनं टोलच्या दरात वाढ होणार आहे. भारतात सुशिक्षित तरुण अधिक बेरोजगार असल्याचं आंतरराष्ट्रीय अहवालातनं समोर आलेलं आहे. I P एलच्या आजच्या अकराव्या दिवशी लखनौ विरुद्ध पंजाब सामना रंगणार आहे. निलेश लंके यांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय, तर दुसरीकडे इनसाइडर आउटसाइडर या वादात शाहरुख खान हे नेमकं उत्तर आहे असं क्रिती सेनननं म्हटलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीस मार्च, वार शनिवार. पॉडकास्टची सुरुवात करूयात मुंबईच्या टोलच्या बातमीपासनं. मुंबई उपनगरातनं दक्षिण मुंबईत जाण्यासाठी वांद्रे वरळी सी लिंकचा वापर करणाऱ्या वाहनधारकांच्या खिशाला आता कात्री लागणार आहे. कारण आहे येत्या सोमवारपासनं अर्थात एक एप्रिलपासनं टोलच्या दरात सुमारे अठरा टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळानं हा निर्णय घेतलाय. हे दर पुढल्या तीन वर्षांसाठी कायम असणार आहेत. वांद्रे वरळी सी लिंकवरनं दररोज हजारो वाहनं ये जा करतात, त्यांना टोल आकारणी केली जाते. सध्या कार, जीप, टॅक्सीच्या सिंगल प्रवासासाठी पंच्याऐंशी रुपये टोल भरावा लागतो. तो आता शंभर रुपये करण्यात येणार आहे. मिनी बस आणि त्या प्रकारातल्या वाहनांना एकशे तीस रुपये टोल आकारला जात असून तो आता एकशे साठ रुपये होणार आहे. ट्रक, बस अशा मोठ्या वाहनांना एकशे सत्तर रुपये टोल भरावा लागत होता आणि त्यामध्ये आता चाळीस रुपयांची वाढ होऊन तो दोनशे दहा रुपये होणार आहे. ही वाढ एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत लागू असणार आहे. वांद्रे वरळी सी लिंकच्या टोलची ॲडव्हान्स पन्नास कुपनं घेणाऱ्या वाहनधारकांना दहा टक्के सूटही मिळणार आहे. तर शंभर कुपन खरेदी केल्यास टोलच्या एकूण रकमेवर वीस टक्क्यांची सवलत मिळणार आहे. एम एस आर डी सीनं हे स्पष्ट केलंय. तसंच टोलचा मासिक पास सुद्धा सवलतीत उपलब्ध असणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात भारतातल्या सुशिक्षित तरुणांमधल्या बेरोजगारीची. अशिक्षित तरुणांपेक्षा सुशिक्षित तरुणांची संख्या भारतात जास्त आहे. याचं एक प्रमुख कारण म्हणजे शिक्षित लोक शिक्षणाच्या तुलनेत हलक्या स्वरूपाचं काम स्वीकारत नाहीत. त्यामुळे ही परिस्थिती ओढावल्याचं आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं स्पष्ट केलंय. भारतात पदवीधरांमध्ये बेरोजगारीचा दर हा एकोणतीस पूर्णांक एक टक्के, तर ज्यांना वाचता लिहिता येत नाही त्यांच्या बेरोजगारीचा दर हा तीन पूर्णांक चार टक्के आहे. माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शिक्षण घेतलेल्या तरुणांसाठी बेरोजगारीचा दर हा अठरा पूर्णांक चार टक्के आहे. भारतात बेरोजगारी प्रामुख्यानं माध्यमिक स्तरांवरल्या किंवा उच्च शिक्षण असलेल्या तरुणांची समस्या होती, पण कालांतरानं ती तीव्र होत गेली. भारतातल्या तरुण बेरोजगारांचा दर आता जागतिक स्तरापेक्षा जास्त झालेला आहे, असं देखील आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं म्हटलंय.
आकडेवारीनुसार सध्या भारतातील तरुणांची कौशल्य ही बाजारात निर्माण होत असलेल्या नोकऱ्यांशी जुळत नाहीये. भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांच्यासारख्या नामवंत अर्थतज्ज्ञांनी सुद्धा या बाबतीत इशारा दिला होता. त्यांच्या इशाऱ्यानंतर आता हे अधोरेखित झालेलं आहे की भारतातल्या शालेय शिक्षणाची स्थिती वाईट आहे आणि त्यामुळे आर्थिक बाबींमध्ये अडथळा निर्माण होतोय. तशीच परिस्थिती आता दिसायला सुरुवात झालेली आहे. बेरोजगार तरुणांमध्ये महिलांचा वाटा शहात्तर पूर्णांक सात टक्के आहे, तर पुरुषांचा वाटा हा बासष्ट पूर्णांक दोन टक्के एवढा आहे. ग्रामीण भागांपेक्षा सुद्धा शहरी भागातही बेरोजगारी जास्त होती. भारतातील महिला रोजगाराचा दर हा जगातला सर्वात कमी म्हणजे पंचवीस टक्के आहे. यावरूनही असं दिसून येतंय की भारतातल्या बेरोजगारीची समस्या ही तरुणांमध्ये, विशेषतः शहरी भागातल्या शिक्षित लोकांमध्ये अधिक आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. I P एलचा अकरावा सामना आज लखनौ सुपर जायंट्स आणि पंजाब किंग्स यांच्यात होणार आहे. लखनौचा संघ जरी होम ग्राउंडवर खेळत असला तरी पंजाब त्यांच्या समोरचं मोठं आव्हान ठरणार आहे.
I P एलचा सतराव्या हंगामाचा पहिला आठवडा जवळपास पूर्ण झाला आहे आणि पहिल्या आठवड्यात कल असे दिसत आहेत की होम ग्राउंडवर होम टीमला ॲडव्हान्टेज मिळतोय. आता आजचा जो सामना होणार आहे तो लखनौ सुपर जायंट्स आणि पंजाब किंग्स या दोन संघामध्ये होणार आहे. जर पॉईंट टेबल बघितलं तर लखनौ सुपर जायंट्स सध्या तळात आहे आणि पंजाब किंग्स हा एक सामना जिंकून पाचव्या स्थानावर आहे. लखनौ सुपर जायंट्सला उद्या आजच्या सामन्यात ॲडव्हान्टेज आहे कारण लखनौ सुपर जायंट्स होम ग्राउंडवर खेळणार आहे. होम ग्राउंडवर जर त्यांची कामगिरी बघितली तर ती उत्कृष्ट दिसते आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लखनौची जी खेळपट्टी आहे ती फिरकीला साथ देते, त्यामुळं आणि लखनौकडे चांगले चांगले फिरकी गोलंदाज आहेत, त्यामुळं लखनौ सुपर जायंट्सला या सामन्यात एज असणार आहे. या सामन्यात आपण दोन प्लेयर्सवर लक्ष ठेवणार आहोत. एक म्हणजे शिखर धवन आणि दुसरा म्हणजे के एल राहुल. दोघेही दोन्ही टीमची कॅप्टन्सी करतायत. K L Rahul T twenty टीममध्ये येण्यासाठी धडपडतोय. अजूनही काय कॉम्बिनेशन असेल टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी ते उघड झालेलं नाही, त्यामुळं के एल राहुल संघात असेल नसेल याची गॅरंटी नाही. त्याचबरोबर शिखर धवन सुद्धा भारतीय संघात आपला शेवटचा एक वर्ल्ड कप खेळण्याच्या दृष्टिकोनातून जोर लावेल असं दिसतंय आणि तो सुद्धा चांगल्या फॉर्ममध्ये आहे आणि चांगली कामगिरी करतोय, त्यामुळे या दोन प्लेयरवर नक्कीच लक्ष असेल.
चौथी बातमी ऐकूयात निलेश लंकेंच्या उमेदवारीबाबत. लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. त्यांचे समर्थक पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी आपल्या आमदारीचा राजीनामा दिलाय. दक्षिण नगरमधून भाजप उमेदवार सुजय विखे यांच्या विरोधात ते निवडणूक लढवणार आहेत. निलेश लंके शरद पवार गटाकडनं तुतारी चिन्हावर लढणार असल्याचं जवळपास आता निश्चित मानलं जात आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ती बिल गेट्स यांनी भारताच्या केलेल्या कौतुकाची. भारतात सध्या डिजिटल सरकार असल्याचा दावा बिल गेट्स यांनी केलाय. भारत केवळ तंत्रज्ञानाचा स्वीकार करत नाहीये, तर याचं नेतृत्व सुद्धा करतोय. भारतानं जी ट्वेंटीचं नेतृत्व केलं हे पाहणं खरोखर आनंददायी होतं. भारतानं अनेक आघाड्यांवर केलेली कामगिरी पाहून आमच्या फाउंडेशनचा आत्मविश्वास आणखी वाढलेला आहे. याच भागीदारीचा अन्य देशांमध्ये सुद्धा विस्तार करण्याचा आमचा विचार असल्याचं गेट्स यांनी स्पष्ट केलंय. सहावी बातमी आहे काँग्रेसला बसलेल्या झटक्याची. इन्कम टॅक्स संदर्भातल्या पुनर्मूल्यांकन प्रक्रियेला आव्हान देणारी काँग्रेसची याचिका दिल्ली हायकोर्टानं फेटाळून लावली आहे. या पार्श्वभूमीवर इन्कम टॅक्स विभागानं काँग्रेसला एक हजार सातशे कोटी रुपयांची भरणा करण्यासाठी नोटीस पाठवलेली आहे. आर्थिक चणचणीमुळं आधीच अडचणीत असलेल्या काँग्रेससाठी हा मोठा धक्का ठरतोय. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. क्रिती सेनन ही बॉलिवूडमधली एक अशी अभिनेत्री आहे जिच्या कामाचा आलेख उंचावतच चाललेला आहे. कुठलाही गॉडफादर नसताना तिनं आपल्या करिअरला चांगली दिशा दिली आहे. नुकतंच एका समिटमध्ये तिनं इनसाइडर्स विरुद्ध आउटसाइडर्स या विषयावरल्या चर्चेत भाग घेतला होता. बॉलिवूडच्या या वादावर अभिनेता शाहरुख खान हे सर्वाधिक समर्पक उत्तर असल्याचं तिनं म्हटलंय. कारण शाहरुख हा स्वतः दिल्लीतून मोठं स्वप्न घेऊन मुंबईत दाखल झाला आणि त्यानं बॉलिवूडवर अधिराज्य गाजवलंय. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.